सहा सुटतोय का? सहा सोडायचंय. आणि प्रेक्षक हो, अजिबात पुढे जाऊ नका, बैलांना पळताना अडचण निर्माण करू नका. वारंवार आम्ही सांगतोय, ऐका. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आले. एकला गाडगेवाडीकर, दोनला कलडवणकर आणि तीनला वडकीकरांची गाडी पळते. लढत चला दोघात, आड्या लक्ष्मणराव आणि राजा, पाड्या लखन आणि हरण्या, दोघात लढत चालू आहे.
लढत
अतिशय सुंदर
सुंदर गाडी पळते, हरण्या आणि लखनची गाडी.
निर्विवाद वर्चस्व.
प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवला.
बैल पळला की या ठिकाणी नाव होत असत, पैसे देऊन या ठिकाणी नाव होत नाही. बैल पळला की नाव होणार. सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावली गाडी.